पेण तालुक्यातील खारेपाट भागातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना पिण्याचे तसेच सिंचनाचे हक्काचे पाणी मिळावे यासाठी या येथील नऊ नागरिकांनी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे उपोषणाला सात दिवस उलटून गेले तरी देखील उपोषणाची दखल न घेतल्याने जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला पेण खारेपाट विभागाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली ही श्रद्धांजली वाहण्यासाठी या भागातील महिला वर्ग ज्येष्ठ नागरिक लहान मुले आणि यांसह विद्यार्थी शेकडो ग्रामस्थ देखील उपस्थित होते पेण तालुक्यातील हेटवणे धरण मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे काम गेली सोळा वर्षापासून प्रलंबित आहे याच पाण्यावर येथील बावन्न गावांमधील चार हजार दोनशे तर, सिंचन क्षेत्र आणि हजारो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे या पाणी प्रश्नासंदर्भात उपोषण सुरू होऊन सात दिवस झाले तरी देखील गांभीर्याने शासन लक्ष देत नसल्याने काल सायंकाळी उपोषणाची दखल न घेणाऱ्या जलसंपदा विभाग आणि महाराष्ट्र शासनाला पेण खारेपाठ विभागाच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली ही काय

अशा माझ्या नंदा ताई कडे कडे रहिवाशी आहेत ह्या आपल्या तिलाच एक महिला आहेत आणि पाच भावांबरोबर त्यांनी तयारी दाखवलेली आहे की खरे पाच विभागाला पाणी हे मिळालंच पाहिजे आपले श्रद्धा स्थान असलेले माननीय इंडी साहेब यांनी आपला हा ग्रामीण वा म्हणजे पंचकृषी हा पाणी आपल्यासाठी मिळालंच पाहिजे माझ्या वाशी विमेजतील सर्व पंचकृषीतील कित्येक पुरुष म्हणा किंवा महिला म्हणा पदवीधर आहेत परंतु कितीतरी हायकी अशी कामं करत आहेत कामं करत आहेत जर आपला कृष्ण करता झाला तर आपला व्यवसाय आपण करू शकतो आणि माझी ताई अण्णा वाचून ती तडफडत आहे रक्त आठवत आहे त्यासाठी परत मला

निर्जाल म्हणजे तीन दिवस झाले जल सुद्धा प्राशन करत नाहीत